हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की दीप अमावस्येला आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे, घरामध्ये दीपपूजन करायचं आहे, त्याविषयीची मी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कोणता उपाय करायचा आहे तो देखील शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला अतिशय विशेष महत्त्व दिलं जातं आणि अमावस्येच्या रात्रीला चंद्र हा अजिबात आपल्याला दिसत नाही. तर आता ही येणारी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि माता लक्ष्मीचा वार म्हणजे शुक्रवार आलेला आहे. तर आपण या अमावस्येच्या दिवशी असे काही छोटे मोठे उपाय केले किंवा सेवा केल्या तर त्या अतिशय फलदायी ठरत असतात. आणि आता या अमावस्येला गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं किंवा आषाढी अमावस्या या नावाने देखील बोललं जातं, परंतु आपल्याला या अमावस्येला गटारी अमावस्या असं म्हणायचं नाही. आपण दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या आपल्याला याच नावाने बोलायचं आहे. आणि याच अमावस्येला ज्योतीची पूजा केली जाते आणि दीपपूजनही केलं जातं. तर धार्मिक मान्यतेनुसार जर आपण या दिवशी महादेवाची मनोभावे पूजा केली तर आपल्यावरती महादेवांची सदैव कृपादृष्टी राहते. आणि हा आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस या श्रावण महिन्याची सुरुवात होते, यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या आषाढ महिन्याच्या दीप अमावस्येला खास करून विशेष महत्त्व आहे. तर म्हणूनच आपण सर्व महिलांनी हे दीपपूजन आवर्जून करायचं आहे. हे दीपपूजन केल्यामुळे आपल्या आयुष्यात सर्व दुःख संकटे दूर होतात आणि आपलं जीवनामध्ये एक प्रकारचा प्रकाश निर्माण होत जातो. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा करत असतात. तर आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या तिथी 5 जुलैला सकाळी 4:57 सुरू होत आहे आणि 6 जुलैला दुपारी 4:26 संपणार आहे. तर यामुळे 5 जुलैलाच ही अमावस्या आपण साजरी करायची आहे. तर गरुड पुराणामध्ये प्रत्येक अमावस्येला वेगवेगळं महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यानुसार आषाढ अमावस्येला दीपपूजन करण्याचंही खूप काही महत्त्व सांगितलं गेलं आहे. आणि या दीपपूजनाबरोबरच घरातील दिव्याचं जितकं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व कणकेच्या दिव्याला पण आहे. या दिवशी कणकेचा दिवा करून लावल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि या दिवशी घरामध्ये दीपपूजन केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येत राहते आणि ती कायम राहते. तर आता दीपपूजन कशा पद्धतीने करावं, त्याचबरोबर आपण आपल्या मुलांचे या दिवशी औक्षण केले तर आपल्या मुलांवरती कोणताही संकट येत नाही किंवा काही बाधा असेल, इडापिडा असेल तर ती देखील दूर होते. आणि प्रत्येक आईवडिलांची ही इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये, करिअरमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटतच असतं. पण अभ्यास करूनही किंवा खूप मेहनत करूनही जर म्हणावी तशी आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, त्याला अडथळे येत असेल किंवा मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, तसेच मनासारखी नोकरी त्याला मिळत नसेल, कारण प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे येतच असतात, चढ उतार चालूच असतात. आणि आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांचं आवर्जून आपल्याला औक्षण करायचं आहे आणि या दिवशी मुलांचं औक्षण करण्याला खूप महत्त्व आहे. आणि तसंही ही प्रथा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. तर आपण आपल्या मुलींचं औक्षण हे आवर्जून करायचं आहे. तर दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून सकाळची आपली दररोजची नित्यपूजा करून घ्यायची आहे आणि घरामध्ये जेवढे आता नंदादीप असेल किंवा समया असतील, असे आपले जेवढे दिवे असतील ते मातीचे असो म्हणजे पणत्या किंवा पितळाचे असो, तांब्याचे असो, स्टीलचे असो, कोणतेही असो, तर ते आपल्याला स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत. आणि त्या दिव्यांना एका पाटावरती कपडा अंथरून तांदूळाचं आसन देऊन सर्व दिव्यांना आपल्याला प्रज्वलित करून हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून पूजा करून घ्यायची. आणि दुसरे कणकेमध्ये आपल्याला म्हणजे जे आपलं गव्हाचं पीठ असतं त्या पिठामध्ये आपल्याला थोडीशी हळद मिक्स करायची, हळद टाकायची आणि त्याचा आपल्याला कणिक बनवायची आणि त्यापासून आपल्याला कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. हे दिवे तयार करून त्या कणकेच्या दिव्यांनी त्या दिव्यांना आपल्याला ओवाळायचं आहे, कारण दिवा प्रकाशच आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतो, त्यामुळे दिव्याला अतिशय खूप महत्त्व आहे. कारण आता इथे एक सांगेन, हे दिवे आपल्याला सकाळी नाही लावायचे, आपल्याला हे दिवे संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळामध्ये जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा आपल्याला हे दीप प्रज्वलित करायचे आहे. त्यामुळे दिव्याला अतिशय खूप महत्त्व आहे. तर यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये होईल तेवढे दिवे प्रज्वलित करून लख असा दिव्यांचा प्रकाश घरामध्ये करायचा आहे.
तर यामुळे मुलांना वंशाचा दिवा म्हटलं जातं, कारण की आपली मुलं मुलीच आपला वंश उजळून काढतात असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच आपल्या घरातील मुलं मुलींना सुद्धा आवर्जून औक्षण करून घ्यायचं आहे, कारण प्रकाश सर्व अंधार दूर करून सर्व उजळून टाकतो. असंही म्हटलं जातं की संकटाच्या अंधाराला हसून सर्व संकटे दूर करतो. मुलांचे आयुष्य ऊर्जेने, शक्तीने आणि नव्या उमेदीने उजळून जावं यासाठी मुलांना दिव्याने ओवाळलं जातं. आपल्या मुलांवरती चांगले संस्कार व्हावे यासाठी धर्मशास्त्राने सांगितल्याप्रमाणे संस्कार विधी याचा संबंध कृष्ण कथेमध्ये सुद्धा आहे. यमुना नदी तीरावर गाई वासरांचा मृत्यू होऊ लागला होता आणि त्यावेळी यमुना नदीमध्ये लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने त्याला हरवून त्याच्यावरती स्वार सर्व गोकुळवासियांना संकटमुक्त केले आणि त्यावेळी यशोदा मातेसोबत सर्व सुवासिनी भगवान श्रीकृष्णांची दिव्याने औक्षण केलं होतं आणि हे ते असंच धैर्य शौर्य आमच्याही मुलांना मिळावं अशी प्रार्थना केली होती. तेव्हापासूनच खरी तर ही प्रथा सुरू झालेली आहे. हे सर्व आषाढ अमावस्येला घडल्यामुळे त्या दिवशी दिव्यांची अमावस्या असं म्हटल्या जाऊ लागलं आणि तेव्हापासून आषाढ अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी करण्यात येऊ लागली आणि मुलांना देखील औक्षण केलं जातं. मुलांना औक्षण कसं करावं तर मुलांना आपल्याला देवासमोर किंवा घरामध्ये कुठेही बसवायचं तर खाली पाट किंवा आसनावरती बसून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला ओवाळण्यासाठी मात्र पितळेचा किंवा तांब्याचा दिवा घ्यायचा नाही किंवा पंती घ्यायची नाही, तर आपल्याला कणकेचाच दिवा तयार करून आपल्या मुलांना ओवाळायचं आहे, औक्षण करायचं आहे. सर्वात अगोदर मुलांना कुंकू लावायचं, सदा लावायचा आणि नंतर आपल्याला त्याचं औक्षण करून घ्यायचं आहे. मुलांना कणकेच्या दिव्यानेच औक्षण करायचं आणि मनामध्ये फक्त आपल्याला एकच विचार करायचा आहे की माझ्या मुलाला जी कुठली काही इडापिडा लागली असेल किंवा काही नजरबाधा लागलेली असेल तर ती दूर निघून जाऊ दे आणि माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे आणि त्याला सर्व कामामध्ये यश प्राप्ती मिळू दे. मग आपल्या मुलांची प्रगती अभ्यासामध्ये असो किंवा नोकरीमध्ये असो किंवा व्यवसायामध्ये असो, तुमची मुलं आता लहान असो मोठी असो, पण आपल्याला त्या दिवशी आपल्याला ज्योतीचं पूजन करायचं, आपल्या मुलांचं औक्षण करायचंच आहे अशी आपण मनामध्ये प्रार्थना करायची आणि त्यांची सर्व संकटे, दुःख, अडचणी ज्या काही त्याच्या आयुष्यामध्ये असेल त्या पूर्णपणे दूर निघून जाऊ देत अशी प्रार्थना करून दिव्याने त्याला ओवाळायचं आहे. आपला मुलगा असो मुलगी असो, दोघांनाही ओवाळायचं आहे आणि नंतर मग हा दिवा देवासमोर आपण ठेवून द्यायचा आहे. आपल्या मुलांचं मुलींचं दोघांचंही औक्षण आवर्जून करावं. असं नाही की मुलांचंच करायचं मुलीचं नाही, तर मुलं असो किंवा मुलगी असो तर दोघांचंही औक्षण आवर्जून करायचं आहे. तुम्ही आवर्जून करून बघा आणि यानंतरचेही व्हिडिओ तुम्हाला येतीलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.